आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरातील देवपूर परिसरात अज्ञात चोरट्यांची चोरी. धुळे शहरातील देवपूर परिसरात अज्ञात चोरांनी किराणा दुकानाचं गोडाऊन तसेच घरामध्ये चोरी केली आहे. पहाटेच्या सुमारास तुळजाई प्रोव्हिजनच्या मागील गोडाऊनवर राहत्या घरातील चोरांनी प्रवेश करत चोरी केली आहे. तसेच गोडाऊनचे मालक राजू गांधी हे आपल्या परिवारासह घराच्या मागील खोलीत झोपले होते. ही चोरी झाली आहे. सकाळी उठल्यानंतर त्यांना या चोरीची माहिती मिळाली. यावेळी देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांच्यासह टीमनं परिसरात चौकशी केली असून देवपूर भागात झालेल्या चोरी संदर्भात नागरिकांनी यावेळी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी देखील नागरिकांकडून केली जात आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.